जय भारत, मी अमोल जगधनी. आपण जर पाहिलं तर आजच्या काळामध्ये सुद्धा दलित हा शब्द जाणीवपूर्वक वापरला जातो असं मला वाटतंय आणि या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत प्राध्यापक विजय मोहिते सर, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. पण तत्पूर्वी एवढं सांगेन की आपला जो चॅनल आहे तो नवीन आहे आणि या चॅनलसाठी आपण जर नवीन असाल तर चॅनल आपला subscribe करा, लाईक करा, share करा. आपण चर्चेला सुरुवात करूया. अतिशय गंभीर प्रश्न आहे सर, आजच्या काळात सुद्धा दलित हा शब्द जाणीवपूर्वक वापरला जातोय हे दिसून येतंय, काय सांगाल सर?
जय भारत, जय भीम. पहिल्यांदा आपण हा जो दलित शब्द आला कुठून याचा जरा विचार केला पाहिजे. अनेक लोक हा शब्द आपण बघतो की दलित साहित्य, दलित पॅन्थर, त्याच्यानंतर दलित साहित्य संमेलन, असे वेगवेगळ्या पद्धतीने हा शब्द वापरला जातो किंवा दलितांचे प्रश्न, दलितांच्या समस्या, दलितांचं मोर्चे.
अगदी अगदी.
तर हा जो दलित शब्द आहे हा मूळतः आला कुठून? तर दलित हा शब्द पाली शब्द आहे.
बर.
तर आपल्याला हे माहिती असेल की थेरी आणि थेरगाथा हे पाली जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये सुनीत नावाचा एक भंगी समाजाचा एक व्यक्ती होता.
बर.
तर त्याच्या त्या कवितेमध्ये दलितदो नावाचा शब्द आलेला आहे.
बर.
या दलितदोपासून दलित म्हणजे ज्याचं दमन झालेलं आहे, ज्याला दाबला गेलेला आहे, असा तो शब्द आलेला आहे. आणि नंतरच्या काळात जो ब्रिटिश आल्यानंतर ब्रिटिशांनी डिप्रेस हा शब्द त्या दलित शब्दाला आलेला आहे.
बर.
आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस बहिष्कृत हा शब्द वापरला तो समानार्थी होता डिप्रेसला, परंतु त्यांनी दलित हा शब्द कधी वापरलेला नाही.
बर.
हां, अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशन म्हणजे All India Schedule Caste Federation, त्याचा अनुवाद अखिल भारतीय दलित संघटना असा होत होता, परंतु तो मराठीत अनुवाद बाबासाहेबांनी केलेला नाही. तर त्यांनी शेड्यूल कास्ट, बहिष्कृत असे शब्द वापरलेले आहेत. आणि ह्या शब्दातून बाबासाहेबांना नेमका जो अपेक्षित होता तो संदेश त्यांना द्यायचा होता. परंतु आता मात्र आपले अनेक लोक किंवा जो काय अभिजन जो मीडिया आहे, सवर्णांचा जो मीडिया आहे, तो विशिष्ट वर्गाला दलित दलित हा शब्द वापरला जातो. आणि होतं काय की ज्यावेळेस बौद्धांवरती अन्याय होतो किंवा अत्याचार होतो तेव्हा पेपरला बातमी येते दलितांवरती अत्याचार झाला.
अत्याचार,
तर जगातले जे बौद्ध लोक आहेत त्यांना ते कळत नाही नेमकं दलित काय आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांच्या संरक्षणासाठी जगातले जे बौद्ध आहेत ते येऊ शकत नाहीत, त्यांना दलित हा शब्दच कळत नाही आहे. आणि म्हणून आत्ताच सुप्रीम कोर्टाने हा जो शब्द आहे तो कालबाह्य ठरवलेला आहे. म्हणून येणाऱ्या काळात आपण दलित हा शब्द कालबाह्य केला पाहिजे. त्याऐवजी आता आपण नव्यानं त्याची जो वंचित जो शब्द आलेला आहे तोही वंचित शब्द योग्य नाही. म्हणजे ना दलित शब्द योग्य आहे ना वंचित शब्द योग्य आहे. आपण त्याला बौद्ध हीच आयडेंटिटी दिली पाहिजे. आणि जे बाहेर राहिलेले जे काही समाज घटक आहेत आपले, विशेष करून शेड्यूल कास्टचे, त्याच्यामध्ये अनुसूचित जातीतले चर्मकार आहेत, मातंग आहेत, जाटव आहेत, हे बाकीचे काय ऑल इंडिया पसरलेले शेड्यूल कास्ट आहे, तो बाबासाहेबांच्या चळवळीचा एक भाग आहे. त्यांनी पण आता बौद्ध आयडेंटिटी घ्यायला हवी असं माझं व्यक्तिगत मत आहे.
पण सर, कधी कधी हाही प्रश्न येतो की आपल्याला माहित आहे की बरेचसे जे इतर सवर्ण आहेत, इतर वर्ग जो आहे समाजाचा, त्यांना हेही माहिती आहे की ही जी कास्ट आहे, आपण ज्याला दलित म्हणतो आहे, ती 1956 नंतर बौद्ध झालेली आहे. मग आपण 56 नंतरचा जो बौद्ध आहे, हे बौद्ध शब्द कुठेतरी वापरला पाहिजे ना, मग दलित हे जाणीवपूर्वक वापरलं जातं का असं तुम्हाला वाटतंय का?
जाणीवपूर्वक वापरला जातोय ते पुन्हा एकदा त्याला दलित पण ठेवण्यासाठी आपल्याला हा शब्द न वापरता 56 नंतर आपण बौद्ध शब्द वापरला पाहिजे. पण जे बौद्ध नसलेले अनुसूचित जातीसाठी काय आहे, तर त्यांना शेड्यूलमध्ये बाबासाहेबांनी संविधानिक शब्द दिला अनुसूचित जाती, त्यांनी अनुसूचित जाती हा शब्द वापरावा.
बर, अगदी अगदी.
आणि आपलं शेड्यूल कास्ट बुद्धिस्ट मिशन नावाचं एक आंदोलन आहे, अच्युत बोयटे चालवतात, तर त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं की आपण तुम्ही बौद्ध आणि अनुसूचित जातीची जात लिहू शकता.
बर
म्हणजे आता मंडल आयोगानंतर आपल्याला 3 जातीच्या लोकांना धर्मांतरित शेड्यूल कास्टचं रिझर्वेशन लागू आहे. त्याच्यामध्ये हिंदू दलित म्हणजे हिंदू अस्पृश्यांमधली जात म्हणजे ते महार मांग चांभार किंवा शिखांमधले महार मांग चांभार आणि बौद्धांमधले महार मांग चांभार.
बर,
तर आता जे बौद्ध आहेत त्यांनी बौद्ध महार, बौद्ध चांभार, बौद्ध हे लावू शकता, पण बौद्ध आयडेंटिटी त्यांनी ठेवली पाहिजे.
अच्छा.
हां, म्हणजे जेणेकरून शेड्यूल कास्टचं रिझर्वेशन त्यांचं राहील आणि बौद्ध धर्ममय राहील, असं माझं मत आहे.
सर, त्याच अनुषंगाने एक प्रश्न विचारत होता की आजचे जे युवा तरुण आहेत त्यांच्या माध्यमातून कधी कधी असं म्हटलं जातं की आपण जर पाहिलं तर बाबासाहेबांचा जे अभ्यास करतात आणि बाबासाहेबांचं असं वाक्य आहे की मी प्रथम भारतीय आणि अंतिमतः भारतीय, तर समोरच्या व्यक्तीने जर मला विचारलं की तू कोणत्या जातीचा आहेस किंवा कोणत्या धर्माचा आहे, तर मी कुठल्याही ठिकाणी जर धर्माचा उल्लेख न करता मी भारतीय आहे एवढं जरी वाक्य वापरलं तर हे मला असं वाटतं उचित ठरेल का?
नाही, हे उचितच ठरेल, परंतु भारतामध्ये कोणी भारतीय झालेला नाही.
बर.
जसं अमेरिकेमध्ये सगळे अमेरिकन आहेत, इंग्लंडमध्ये गेला तर सगळे ब्रिटिश आहेत, जपानमध्ये गेला तर सगळे जापनीज आहेत, भारतामध्ये कोणी भारतीय नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही हिंदू, मुस्लिम, शीख जे 6 प्रमुख धर्म आहेत आणि 6000 जाती आहेत, त्या जातीत विभागलेला आपला समाज आहे.
हा, बरोबर
आधी तुम्हाला हे भारतीयत्व म्हणजे काय ते आधी एस्टॅब्लिश करावं लागेल.
बरोबर, समजून घ्यावं
ते प्रतिष्ठा स्थित झाल्यानंतर मग लोक स्वतःला भारतीय समजतील.
लागेल.
पण आज मात्र ते हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बुद्धिस्ट आहेत किंवा मग अनुसूचित जाती, OBC आणि ST आहेत, परंतु त्यांना तुम्हाला सगळ्यांना भारतीयत्वाकडे आणावं लागेल. हे बाबासाहेबांनी 1938 साली सांगितलंय, I am first Indian, last Indian, nothing else, म्हणजे बाकी कोणी नाही आहे.
अगदी अगदी.
परंतु हे मात्र अजून एस्टॅब्लिश झालेलं नाही. हे आंबेडकरवाद्यांचं समान आहे की त्यांनी एस्टॅब्लिश करण्यासाठी माझ्या सकट आपण प्रयत्न केला पाहिजे.
हा हा हा. पण सर, यासाठी एक शेवटी असा माझा आहे, शेवटचा प्रश्न असा आहे की यासाठी कुठेतरी चळवळीतल्या लोकांनी आणि जे चळवळीमध्ये नाहीत, जे शब्द यूज करतात किंवा वापरतात दलित, त्यांनी कुठेतरी ह्या साहित्याचा अभ्यास केला पाहिजे असं वाटतंय का?
हो ना, जरूर केला पाहिजे. नाही तर काय होतं की दलित पॅन्थरचे जे संस्थापक सदस्य आहेत ते पण स्वतःला दलित म्हणून घेतात, याच्यासारखं दुःख काय आहे.
अगदी.
आणि मग दलित पॅन्थरचा 50वा वर्धापन दिन साजरा करताना दलित आयडेंटिटीतून बुद्धिस्ट आयडेंटिटीकडे आपण वळायला पाहिजे, हा संदेश त्यांनी द्यायला पाहिजे. जरूर तुम्ही ऐतिहासिक गोष्टीचं तुम्ही ती वर्ष साजरं करा, पण हे करताना तुम्ही दलित आयडेंटिटीतून बुद्धिस्ट आयडेंटिटीकडे कसे वळाल हे पण आपण पाहिलं पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण बुद्धिस्ट आयडेंटिटीकडे वळू तर बाबासाहेबांना जी इंटरनॅशनल कम्युनिटी बुद्धिस्ट कम्युनिटीला बनवायचं होतं त्याच्यापासून कोसो दूर दूर राहणार आहोत. म्हणून लवकरात लवकर आपण बुद्धिस्ट आयडेंटिटी बनवू तर आपण इंटरनॅशनल कम्युनिटी बनण्याला वेळ लागणार नाही आणि जी इंटरनॅशनल कम्युनिटी बनेल ती समृद्ध बनलेली असेल आणि त्या समृद्धतेकडे आपल्याला नेण्यासाठी बाबासाहेबांनी बुद्धिझम दिलेलं आहे.
अगदी. धन्यवाद सर, अतिशय सुंदर माहिती दिली. शेवटी सांगायचा मुद्दा एवढाच आहे की संघर्षातून संघर्षाकडे हा एक मार्ग आहे, तो फार मोठा बाबासाहेबांनी आपल्यासाठी ठेवलेला आहे आणि बाबासाहेब स्वतः त्या संघर्षातून गेलेले आहेत. आणि एक आयडेंटिटी, जसं सर म्हणाले की जर बुद्धिस्ट आयडेंटिटी आपल्याकडे आहे तर मग शब्द आपणच का वापरावा आणि इतरांसाठी सुद्धा आपण काहीतरी दिलं पाहिजे, शिकलं पाहिजे किंवा शिकवलं पाहिजे आणि साहित्याकडे कुठेतरी आपण वाटचाल केली पाहिजे. याच्यातून एवढं मी सांगेन. धन्यवाद. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.